आ, ह्याच्या अगोदर
म्हणजे तुम्ही गेला आणि रस्ता झाला असं घडलंय का?
ह्याच्या अगोदर कधीच नाही. आम्ही अ, आपल्या ग्रामपंचायतला अ, किती तर रस्त्यासाठी तक्रार घेऊन गेलो, पर त्यांनी साधी साधी रस्ते चिलरी काढली नाही.
दखल घेतली नाही. नाही.
अंतर असेल एक अ, दीड किलोमीटर.
दीड किलोमीटर.
हा.
दीडशे दीड किलोमीटर भरून दिला.
हा, सगळं क्लिअर कट भरलं. माझी वस्ती अडचणीने असून ती सुद्धा भरलं माझ्या स्वतःसाठी. इकडे एक वस्ती होती, तिने सुद्धा त्यांच्यासाठी भरलं.
इकडे किती वस्ती?
मुरुम टाकल्यावर कुठं मतं टाकते ती का? मुरुम टाकल्यावर मतं टाकते ती म्हणाव.
हा.
तुझं काम जे काय असतं का कमिशन खायचं, ते काम केलं टाकणे जनतेला स्पाट झाले, कमिशनवर कामं चालते ती.
या इकडं आजोबा,
आजोबा
या इकडं. हा.
बस आमच्या कामाचं
काही घेणं देणं नाही. रामदासभाई भाजप जाओ, तुतारी जाओ, शिवसेना जाओ, जिथं रामदासभाई जाते तिथला एकही पक्ष.
एम I am मध्ये जाऊ त्यांच्या मागे
आणि रामदासला आम्ही जवळजवळ एक हजार मतात लीड देऊ.
हा.
सगळं ग्रुपच्या ग्रुप
हा ग्रुपचा ग्रुप नक्की नक्की.
होईल का हे असं? हे एक हजार म्हणते होईल का?
होणार होणार.
गेल्यावर जसं आई लेकरू रडते आणि
हा हा
लगेचच दूध मिळतं.
अ, दूध मिळतं, लेकरू रडल्यावर लेकराला दूध मिळतं, तसं आम्हाला रामदास चौरेकडे गेल्यानंतर रस्ता असा मिळाला की रस्त्याची तक्रार तिथवर जात
हा हा
जवळ दोन लाख रुपयाचं काम करून दिलं पहिल्या सुटला त्याने सो खर्चात ना त्यांनी तात्याने तात्याने मी तर रामदासभाईच्या मार्गदर्शक भले मग त्यांनी, पण आपण रामदासभाई सारख्या माणसाचं आयुष्य भरून राहावं लागतंय.
सो खर्चात. बर बर. रामदास चौरेकडेच का जाऊ वाटलं तुम्हाला?
ना ना प्रेमाचा माणूस आहे, प्रेमाचा माणूस आहे.
बर. हा.
हा हा हा.
दुसरे
नाही दुसऱ्याचं काय हो, उग दावा एकन करायचे.
का? दोन महिन्यापूर्वी गेलो त्यांनी लगेच रस्ता भरून दिला.
हा, लगेच पाच पाचव्या दिवशी वाहनं येत.
घडलं का ह्याच्या अगोदर कसं? नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या औंढी या गावामध्ये, औंढी ते पाचावर म्हणजे पुळूज, पुळूला जातो रस्ता, हा पुळूजवाडी, पुळूजवाडी रस्ता मी त्या ठिकाणी उभा आहे. आणि हा जो रस्ता आहे त्यांनी जे आता भावी जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने आता जो तो पर आपल्या परीने काम करत आहेत. त्याच अनुषंगाने जे उमेदवार आहेत रामदासभाई चौरे यांनी स्वखर्चातून हा रस्ता मुर्मीकरण करण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने इथे काही स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याकडून विचार घेण्यात आहोत. प्रथम काय नाव आपलं?
देवेंद्र छबराबुशी,
बरं, कुठल्या गावचे इथले?
औंढीच आहे, रहिवाशी औंढी, पण राहतोय पाचावर वस्ती.
बर बर.
हम्म.
काय होती पहिले रस्त्याची परिस्थिती?
रस्त्याची परिस्थिती अशी होती की पहिले इथून काय जाणं येणं अशक्य गोष्टी घडल्या होत्या.
बर.
रामदास चौ चौधरी हे चौरे यांनी काय केलंय, आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काय केलं, आम्हाला ते रीतसर चांगल्या प्रकारे रस्ता भरून दिला.
हां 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 कधी गेलतो?
आम्ही पाठीमागं दोन महिन्यापूर्वी गेलतो.
दोन महिन्यापूर्वी गेलो त्यांनी लगेच रस्ता भरून दिला.
लगेच पाच पाचव्या दिवशी वाहनं येत.
घडलं का ह्याच्या अगोदर कसं?
हां, ह्याच्या अगोदर
म्हणजे तुम्ही गेला आणि रस्ता झाला असं घडलंय का?
ह्याच्या अगोदर कधीच नाही. आम्ही आपल्या ग्रामपंचायतला किती तर रस्त्यासाठी तक्रार घेऊन गेलो, पर त्यांनी साधी साधी रस्ते चिलरी काढली नाही.
दखल घेतली नाही. नाही.
हम्म.
बर. हे घडलंय का? गेला आणि रस्ता मिळाला असं रस्त्याचं काम चालू झालंय, घडलंय का असं कधी? घडलंय?
ह्याच्या आधी कधी नाही.
नाही नाही हे हा, गेलं.
नाही. बर. काय म्हणताय?
ह्याच्या आधी असं कधी कधी घडलेलं नाही.
नाव सांगा मला, नाव सांगा.
माझा आप्पा रामारी बुशी ह्याच वस्तीवर राहतो मी.
ह्याच वस्तीवर राहणार? बर. काय ह्या वस्ती?
ह्याच्या आधी असं कधीच कुठं घडलं नाही की बाबा गेलो आहे ना आपल्या लगेचच टाकले वस म्हणजे मुरमीकरण झालं, असं कधीच घडत नाही.
हा.
हां हां.
कसं आहे मग त्या दोन महिन्यापूर्वी तर कुठल्या निवडणुकीचं काय नव्हतं, काय नव्हतं, काय
हा हा
काय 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 नाही,
नाही काय नाही.
त्यांच्याकडे गेल्यावर जसं आई लेकरू रडते आणि
हा हा
आणि लगेचच दूध मिळतं.
दूध मिळतं, लेकरू रडल्यावर लेकराला दूध मिळतं, तसं आम्हाला रामदास चवरेकडे गेल्यानंतर रस्ता असा मिळाला की रस्त्याची तक्रार तिथवर जास्त चौथ्या पाचव्या दिवशी तर इथं सगळं रस्त्याचं काम चालू रेडी.
हा हा पण भरलंय कसं? तात्पुरतं भरलंय का आपलं
हो ही
तात्पुरतं नाही,
आळम जाऊन भरलंय?
ही वस्ती आहे का ती शेवटच्या
तात्पुरतं नाही,
हा
वस्तीपुत्र भरले,
हा
हा
इथनं शेवटच्या वस्तीपुत्र भरले आणि ते आडवं सुद्धा असं भरलेलं आहे.
प्रत्येक वस्ती वस्तीपर्यंत भरले, प्रत्येक वस्ती वस्तीपर्यंत.
बर, म्हणजे त्यात काय ह्याच्यात कमी इकडे जास्त असं काय नाही, प्रत्येक वस्तीवर
हम्म. हा,
हा
भरलंय.
कुठला भेदभाव तर नाहीच केला.
हा हम्म वस्ती आमच्या रस्त्याची पूर्ण अडचण होती.
हा, नाव सांगा मला आधी.
पांडुरंग द्रोणाचार्य भुसे.
भुशे. हा बर.
हा, पाच चौरात राहतो, पाच चौर वस्तीवर. पूर्ण रस्त्याची अपघात होती, लेकरांचं शाळेला जायचं हाल हाल होतो चिखलात.
हा
काही वेळा लेकरं शाळा सुद्धा चिखलात गेलेली नाही ती.
बर.
तरी सुद्धा पुन्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी एका आम्ही गेलो का दोन दिवसात आमचं काम चालू करून किती बी आपट्या पडू द्या, काय करू द्या, दोंड भरून मुरुम टाकून सगळं व्यवस्थित केलं.
हा किती गेलं अंतर किती आहे?
अंतर असेल एक दीड किलोमीटर.
दीड किलोमीटर.
हां हां, सगळं क्लिअर कट भरलं.
दीडच्या दीड किलोमीटर बनवून दिलाय.
माझी वस्ती अडचणीने असून ती सुद्धा भरलं माझं स्वतःसाठी. इकडे एक वस्ती होती, त्यांनी सुद्धा त्यांच्यासाठी भर इक इकडे एक दोन वस्ती आहेत तरी सुद्धा त्यांनी भरलं अडचणीनिमित्त.
इकडे किती वस्ती आहे? दोन दोन ह्यासाठी दोन ह्यासाठी तुमचं इकडे भरलं.
हां, वड्याबतूर सुद्धा माझा रस्ता कडबतूर करून दिला रामदास भाई चौऱ्याने.
बर, ह्याच्या अगोदर काय कोणी
हे ह्याच्या आधार काय नाही, नुसती होय म्हणायची आणि जायची. काय गेलतोय आम्ही, जात होतो, पण काय विचारच कोणी केला नाही.
तुम्ही तुम्ही गेलता का पण कुणाकडे जायला?
कोणी नाव टाकली काय टाकली, सगळं आमचं भरलेलं नाही तिथं.
बर, नुसतं आपलं होय म्हणायचं ना आपलं काय.
हां हां हां, नुसतं कारण जायचं.
बर, या इकडं आजोबा,
आजोबा
या इकडं.
बोला.
बर, नाव सांगा मला.
माझे नाव राजकुमार महादेव भुसे.
भुशे. रामदास चौरेकडेच का जाऊ वाटलं तुम्हाला?
ना ना प्रेमाचा माणूस आहे, प्रेमाचा माणूस आहे.
बर. हा, दुसरे
हा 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 नाही दुसऱ्याचं काय हो, उग दावाज एक आणि करायचं एक.
का? बर, अनुभव आलाय का?
हां, अनुभव आहे. हां, नाही नाही एक नंबर रामदास भाई सारखा माणूस नाही आता सध्या.
आलाय म्हणजे तुम्हाला आलाय.
हां
बरं, येणारे जिल्हा परिषद निवडणूक लागले आता, असले चेहरे आहेत, लय उमेदवार आहेत, काय वाटतं तुम्हाला एकंदर?
हं. काय आमच्या पुढं कोण विचार असू द्या, रामदास भाई सेवा येतच ना.
बर, का मग तुमचा आता हे रस्ता खडी आता हे गेला, आता मी डांबरी करून देतो म्हणल्यावर कोण दुसरे?
हाय हाय नाही
तरी सुद्धा नाही आम्हाला देणार, दुसरं करून देणार नाही
आम्हाला डांबरीकरण करू द्या.
हा,
आम्हाला. रामदास भाईच बोललेला अजून काही करून देणार, दुसरं कोणी आम्हाला करून देणार नाही ती.
ते म्हणतील की बरं आम्ही डांबरी करून करून देतो म्हणून.
हा,
अहो आता आम्हाला डांबरीची बी गरज नाही.
हा
काय म्हणतील आता चालू कामापुरतं डांबरी देतो, नाही ते करून देतो, मस्त विमानतळासारखा रस्ता करून देतो, खोट आहे सगळं ते.
हा
होच तर काय
हा मग ते लबाडा जावताना ते म्हणतील काय काय काय
होच तर म्हणजे मत होच तर काय आहे हा हा
जेवल्याशिवाय खरं नाही.
म्हणतात, काय
लबाडा.
लबा
काय काय काय?
लबाडा जेवण म्हणा त्याला.
हा,
हा नाही आता काय तुम्हाला खरं सांगू, गावातली एक चौतीसशे पस्तीसशे मतदान आहे
ते पोट भरल्यावर टेकरी यायची हो, मोकळं काय.
या गावात.
ह्या गावात.
बर.
जवळजवळ आम्ही ह्या गावातनं एक हजाराचा लीड काय म्हणजे आता हे झेडपीला जवळजवळ सत्तर पासष्ट टक्के मतदान होतं, शंभर टक्के मतदान होत नसतं, सत्तर पासष्ट टक्के पुढं मतदान होईल.
हा हा बर होय.
पण आम्ही रामदासला आम्ही जवळजवळ एक हजार मतात लीड देऊ.
रामदास लगेच जातोय. हा
सगळं ग्रुपच्या ग्रुप सगळे वस्ती
हा ग्रुपचा ग्रुप.
होईल का हे असं? हे एक हजार म्हणते होईल
हा नक्की नक्की. हा
होणार होणार
का?
हा
होणार, शंभर टक्के होणार.
बर.
हा, त्यात काय बदल नाही, काय काय सुद्धा कोणाला राहिलेलं नाही.
मतदानाला इथं पार्टी गट तट काय नाही.
तुमच्या वस्तीवर मतदान किती आहे?
आमच्या वस्तीवर काय तेवढं माझ्या आकृती देणार नाही असेल तरी ही सगळीच्या सगळी आमची लोक सगळी रामदास भाईला मतदान करणार आहे ती सगळी.
बर.
हेच नव गावातले हो का.
हा हा,
टाळी वाजून आम्ही
हा
बाकी सुद्धा
मतदान कर.
मी लक्ष्मण भुसे, मी गावात राहतो, पण माझं शेत इथं एक किलोमीटर अंतरावर आहे.
बर. हा
मी पहिल्यांदा मी एकटाच गेलतो रामदास भाईकड, आपल्या आमच्या गावातल्या जवळ दोन लाख रुपयाचं काम करून दिलं पहिल्या सुटला त्याने, सो खर्चात ना त्याने, तात्याने तात्याने मी तर रामदासभाईच्या मार्गदर्शक भले मग त्यांनी, पण आपण रामदासभाई सारख्या माणसाचं आयुष्यभर राहावं लागतंय.
बर. सो खर्चात बर. हो बर.
ह्या पाचावर नेताना माझी केंड होती, सगळे दूधवाले आहेत इथं, गुडघेवड्या गुडघेवड्या अगत्या यांची लेकरं शाळेला जाते ती.
प्याचं पाणी आम्ही गावात आणतो, प्याचं पाणी गावात आणतो, त्या रस्तावाला पाणी आणतो.
हो का, हे बांध
काय नुकसान नुकसान काय झालं पहिले रोड व्हायच्या अगोदर?
नुसकार माझी गाडी आहे का, ह्याची गाडी किती वेळा अडकली विचारा,
एक लिटर एखाद्याचं पंधरा लिटरचं वीस लिटर
अहो नवी गाडी घेतली तर वर्षा दीड वर्षात बाद व्हायची.
नवी गाडी.
ह्याची गाडी अडकली
हा कायम गाडीला मडगाड ना आमच्या.
हा
आणि ह्याच्या मला या गाड्या अडकत होत्या
हा हा
मला
वारंवार.
काय मग
हो का,
कशाचा माल माल कशाचा आहे?
माल
माल म्हणजे हो
रोजचं माळवं
आमचं रोजचं माळवा हाय, ह्या हाय ते हाय.
का, ह्याचं बांधकाम चालू होते, ह्याचे हो का, ह्याचं बांधकाम चालू होतं,
ते त्यांचं किती बांधकामाचं
हा
ह्याची गाडी वारंवार अडकायची, ह्याची ट्रॅक्टर वाढायची, ह्याची अडकायची,
माळवाडी यायचे, जायचे, माळवा खांद्यावर घेऊन जायचं.
त्यांचं हाल की झालं विचारा की त्यांना, मालकाला स्वतः विचारा.
ही दमून गेलती.
बर.
शेवटाचा पर्याय म्हणून ह्याने रामदासभाईची गाठ घेतली आणि त्यांनी ह्यांना शब्द दिल्याप्रमाणे एक नंबर काय ह्यांचे वाहनं यासारखं एक नंबर मुरमी करून चांगलं करून दिलतं.
हा
बोलल्या त्यांनी तिसरी दिवशीत काम करून दिलं त्यांनी.
हां, आणि नाही कधी
घडतंय का कधी असं?
कधी गेलो नव्हता, पहिलंच गेलोच नव्हता आतापर्यंत.
घडणार नाही. आम्ही बी लय दिवस झालं पुन्हा मागं जातोय, आमची काय ग्रामपंचायत नसल्यामुळे आम्हाला काम करायला चान्स मिळाला नाही,
वीस पंचवीस वर्ष गेली आतापर्यंत
हा.
पण ह्याच्या आधी जी काय होती त्यांनी काय केलं नाही.
हा.
मी स्वतः एका माणसाला म्हणलो होतो आपण खरेकडे जाऊ, पण त्यांच्या राजकीय काय व्हिजनसाठी आमच्यातून कोण आलं नाही.
हा. बर.
पण खऱ्यावर आमचा विश्वास बी नाही. एका गावात डिपो पाहिजे होता, त्या खऱ्याने डिपो सुद्धा गावात दिला नाही.
हा नाही.
आता येतील डांबरी देतो म्हणतील, अजून ह्याच्यावर काय करतील, आम्हाला ह्यानं काही घेणं देणं नाही. चालू काम एक नंबर रामदास चौऱ्यासारख्या माणसानं केलेला आहे. आणि इथला माणूस पार्टी वाईज कोणी नाही, ही सगळी रामदास पार्टीचे म्हणणारी माणसं आहे ती. इथं
आता ते- आता रामदास भाई आता भाजपमध्ये जाणं गेले आता
नाही आम्हाला पक्षाचं काही घेणं देणं नाही.
आमचं कामाचं.
रामदासभाई भाजप जाऊ, तुतारी जाऊ, शिवसेना जाऊ, जिथं रामदासभाई जाते तिथला एकही पक्ष,
एम I am मध्ये जाऊ त्यांच्या मागे जाणार.
काय म्हणताय?
एकही माणूस,
रामदासभाई एम I am मध्ये जाऊ द्या, पर आम्ही त्यांच्या मागे जाणार, रामदासभाई मागच.
हा तरी आम्ही रामदासभाई माग.
बर. एवढं एवढं म्हणजे काय म्हणजे रामदास?
हा,
कारण ह्याच्या अगोदर इथल्या शेतकऱ्याशींचे एवढं हाल झालंय की कोणाला त्याचं वर्णन करू शक शकणार नाही.
हा
ती एवढं हाल केलं ह्या गावातल्या राजकारणी लोकांनी.
बर.
हम्म त्याच्यावर हा हा
बिगर पद नसताना, अजून बिगर पद नसताना एवढे काम केले. आमची इच्छा आहे पद पद मिळाल्यानंतर हा माणूस बदलणार नाही एवढा माझा ठामपणे विश्वास आहे.
ते त्या माणसाचं पद नाही.
मी एका वर्षापूर्वी रामदासभाई संघ जॉईन झालेलो आहे, पण दिलेला शब्द कधीही खोटं बोलणार नाही.
काय बोल? हा हे सध्याचं राजकारण पाहताय तुम्ही, आता कालच एकमेकांवर आता वार प्रतिवार चालू आहे उमेदवारामध्येच, काय कसं वाटतंय तुम्ही साम?
राजकारणात सगळ्या गोष्टी खोट्या नाट्या बोलायच्या असते त्या. काम करणारा माणूस एकच असतो, त्याचं काम ती करणार आहे, कुठला जी उमेदवार आहे ती.
हा बर.
ह्याचं काम चांगलं आहे, ह्याचं काम केलेलं आहे, आता काम करायची गरज नाही.
हा हा
लोकांच्या भावना त्यांच्याबद्दल आमच्या गावात तर नव्वद टक्के लोक पोटऱ्याचं ऐकणार नाही ती.
हां बर.
नव्वद टक्के लोक रामदासभाई शेवट चौर. तुम्ही कधी कुठल्याही माणसाकडे जावा, ठराविक चारदा सोडून द्यायची जी पोटऱ्या मागं चाटू गिरणा करणारी असते ती, किंवा त्यांचं त्यांचा एक धंदा आहे मनाचं, ती तेवढी विरोधात बोलली तर बोलली, नाहीतर तुम्ही एक दहाकडे जाताना विरोध बोलली म्हणसाल.
हां हो हा
सामान्य जनतेकडे जावा, सामान्य जनतेच्या भावना ऐका, त्यांच्याकडे तुम्हाला येईल. ज्याचं काम नाही केलं का ती सुद्धा म्हणतोय एक नंबर माणूस आहे आणि खोटं ठरणार नाही गावात बरं का.
बर. काय म्हणतेत साथीदार तुमचे?
कसं आहे माहिती आहे का, आजकाल तुम्ही पुढे बघितलं असेल आपल्याच ताटातनं घेऊन जाते ती, म्हणून आपल्या ताटात कोणी टाकले का?
हा हा बर.
टाकलंय का सांगा की?
कोणी घेऊन गेले तेवढं नाव सांगा.
अहो आता ही सगळं चाललंय ते आपल्या ताटातलं जाई काय दुसऱ्या ताटातलं आहे?
बर बर बर.
ही जनतेतलं जाई.
हा हा हा
आता ही जी समज चालू आहे ती आपल्याच आहे, आपल्या पैशावर सगळी आयुष्य आहे, मजा आहे.
बर.
पण त्या माणसाला आपल्याला पदर पैशानं सगळे केलंय म्हणजे त्या माणसा मागं जावं लागणार आहे.
कमिशन खायला पदर रोड आणतील, कमिशन खातील, पदरनं कोण टाकणार नाही.
हा
आम्ही मानतो का तर पदर पैशानं असतं मग त्याला किंमत आहे.
बरोबर. हा
आता सरकारमधनं आपण एखादं चार कोटी दोन कोटी काय लाख ते आपलाच पैसा आहे, ते कोणाचा आहे?
हा हम्म, हम्म. हे सर्वसामान्य माणसांचं आहे.
मग ही त्याचा वैयक्तिक त्या त्या लेकरा बाळाचंच आपल्याला दिले ना.
बर. काय होईल यंदा मग आता जिल्हा परिषदला?
यंदा शंभर टक्के आता तुम्ही पुन्हा निवडून आले माझ्याकडे या,
बर.
किती लेन एवढं लेन ना आलंय.
ह्यांनी म्हणते हजार लीड देतो म्हणे गावात.
मी काय म्हणतो, लेड किती बी जाऊ द्या,
हा
अहो आम्ही आमच्या गावासाठी बी झटणार आहे, परत परत बाहेर गावाला बी आम्ही झटणारच आहे.
लेड आला म्हणजे झालं की
आमच्या काय ओळखी पाहिजे.
काल
लेड कितीचा बी उद्या पण लेड नक्की जाणार.
हा बर.
काल मी एक जण पत्रकार परिषद ऐकली, मुरुम
हम्म.
हा
टाकल्यावर कुठं मतं टाकते ती का? मुरुम टाकल्यावर मतं टाकते ती म्हणाव.
हा
तुझं काम जे काय असतं का कमिशन खायचं, ते काम केलं टाकणे जनतेला पाठ झाले, कमिशनवर कामं चालते ती.
बर.
पण पदरं टाकणाऱ्यालाच मतं टाकते ती, लोक त्याच्याच मागं जाणार, शंभर टक्के जाणार मुरुम टाकल्याबद्दल.
कोट्यवधीची कामं केलेले म्हणते की कोण कोण उमेदवार?
अहो कोट्यावधी कामं
अहो
हा
केली, पण ती कसं आहे, वरून शासनाचा पैसा आला, पण ही शासनाचा पैसा नाही ना, ही स्वतःच्या त्या कमाईतला पैसा आहे, कारण त्याला त्याचा डिमांड राहणार ना.
हा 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 हा
आता आता दहा पंधरा वर्ष झाली आम्ही गुडघ्यावर चिखलान जात होतो, तोपर्यंत आमच्या गाड्या आज मावं खांद्यावर आम्ही तर
हा तुम्ही मग की तुमचं चुकले, तुम्ही गेला नाही त्यांच्यापर्यंत, मग तुम्ही पोचला ना.
अहो आम्ही ग्रामपंचायत आहे, पण ग्रामपंचायत त्यांचं काम आहे ना बाबा, आम्ही मतदान ह्यांना करतो म्हणून त्यांचं काम आहे नाही करणं, इथं रस्ता करणं किंवा.
बर.
नाही नाही बोलले सगळे, मी बोललो स्वतः ग्रामपंचायतला किंवा बाकीच्या गोष्टीला, आम्हाला ग्रामपंचायत टीका करायला नाही, जेडपीच आहे.
हा बर. बरोबर आहे. हा
पण गेले ते, नाही गेले असं नाही, आम्ही सगळ्या पोटऱ्याकडे जाऊन बसलोय.
हा हा
पोटरेशनला मी ओपन चॅलेंज करतो, मी म्हणलो नाही म्हणावं आजची मुलाखत ऐकून, हां त्यांनी म्हणावं बाबा तो आलता आमच्याकडे, मी गेलोय, नाही असं नाही, या पाच वर्षासाठी गेलोय.
हा बर.
पण उगं कसं असतं, वरनं काय तर आणायचं, त्यात काय खायला मिळतंय का, खातंय बरं, खाणं त्यांची काम आहे ती खाय द्या, पण वैयक्तिक देणारा माणूस
हा बर. मग खाऊ द्या, पण कामं तर त्या लेवलची होती ती का तशी?
कामाचा तर लय बेकार धंदा आहे. पण आम्हाला आता ह्यात आता बघू, आम्ही ग्रामपंचायत आम्हाला बोलू कसं आहे आता झेडपी इलेक्शन आहे, त्यांचं कशाला आपल्याला काढायचं आहे.
बर बर बर. हा हा बर. पाचवर वस्तीच्या काय लोकांच्या भावना आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेल्या आहेत. आणि या यांचं म्हणणं असं आहे की रामदास चौरे हे कुठल्याही पक्षात जरी गेलं तर आम्ही त्यांनाच मतदान करणार असल्याचं देखील त्यांनी आता बोलून दाखवलेलं आहे. पाहूया येणाऱ्या काळात नेमकं काय घडतंय काय नाही ते. वरून पाहत राहा कॅमेरामन अक्षय वारसा, भारत शिंदे, न्यूज इंडिया, औंढी.